नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाले 3068 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवकाले 125 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाले 4390 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 800 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाले 200 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाले 7383 क्विंटल, किमान दर 900 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये.